आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
बी डी भालेकर शाळा बचाव समिती नाशिकच्या वतीनं बी डी भालेकर शाळा बचाव आंदोलन छेडण्यात आलं असून जुने नाशिकची ओळख असणाऱ्या त्र्यंबक रोड जी पी ओ समोरील नाशिक महापालिका अंतर्गत सुरू असलेल्या बी डी भालेकर हायस्कूल बंद पडले असून नाशिक मनपाच्या वतीनं या ठिकाणी शाळा पाडून विश्रामगृह बांधण्याचे प्रस्ताव नाशिक महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत मांडण्यात आले. त्यावेळी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, उद्योग व्यवसायातील प्रतिनिधींनी शाळा पाडण्याला विरोध केला असून ही शाळा सुधारून तिथे नव्या पद्धतीनं शिक्षण पद्धती सुरू करून विद्यार्थ्यांची संख्या वाढवावी, अन्यथा बी डी भालेकर शाळा बचाव समिती नाशिकच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी कॉम्रेड राजेंद्र देसले, प्राजक्ता कापडणे, दीपक डोके, प्रकाश कोनोजे, विलास पलंगे, संतोष खेमणर, योगेश कापसे, मनोज घोडके, नरेंद्र मुंदडा, पियुष डोके, मिनाज मिर्झा, मनोहर पगारे, अजमल खान यांच्यासह शाळेचे माजी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ज्या पद्धतीने नाशिक महानगरपालिकेने हा अतिशय घातक निर्णय घेतलेला आहे, ही बी डी भालेकर जुन्या नाशिकची, नाशिककरांची अतिशय जिव्हाळीची शाळा होती. इथे अनेक गरगरीब गोरगरीब विद्यार्थी इथे शिकत होते. इथे हातावर काम करणारे केळीवाले, हातगाडीवाले सगळे इथे त्यांचे विद मुलं इथे विद्यार्थी म्हणून शिकत होते. अतिशय चांगली शाळा होती, परंतु शासनाने एक एक प्लॅन करून, एक घातकी प्लॅन करून ही शाळा बंद करायचा निर्णय घेतला आणि इथं विश्रामगृह करायचा त्यांचा हा योजना असून इथे शिकण्याच्या जागी झोपण्याचा कार्यक्रम ही महानगरपालिका करत आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. आज आम्ही सर्व बचाव समितीच्या वतीने सर्व पक्ष मिळून इथे आंदोलन करत आहोत आणि शासनाला आम्ही जाग आणण्याचा प्रयत्न करत आहोत की जर ही शाळा ब शाळेबद्दल चुकीचं कोणतंही पाऊल उचललं तर आम्ही अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, कारण की ही शाळा आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. इथं गोरगरिबांचं तोंडचा घास पळवण्याचा हा महापालिकेचा कुटील डाव आम्ही हाणून पाडणार आहोत.
नाशिक शहरातील महानगरपालिकेची सर्वात प्रसिद्ध असलेली आणि अनेक विद्यार्थ्यांना जन्म देणारी शाळा बी डी भालेकर शाळा या ठिकाणी महानगरपालिका विश्रामगृह बांधण्याचा प्रस्ताव तयार करत आहे आणि ही बिल्डिंग पाडून ज्या भूमिका घेऊन त्या ठिकाणी विश्रामगृह करत आहे याला आमचा विरोध आहे. या ठिकाणी शैक्षणिक वास्तू उभी राहिली पाहिजे, शाळाच उभी राहिली पाहिजे, ही नाशिककरांची आमच्या सगळ्यांची मागणी आहे. या संदर्भात अनेक प्रयत्न आपण केली शाळा वाचवण्यासाठी, त्यानंतरसुद्धा शाळा प्रशासनाने कधी मदत केली नाही. आणि आता ज्या आरक ज्या भूखंडावरती आरक्षण आहे एज्युकेशनचं, शाळेचं, त्या ठिकाणी विश्रामगृह बांधण्याची गरज काय हा खरा प्रश्न आहे. नाशिक शहरामध्ये विश्रामगृह कुठे बांधायचा हा महानगरपालिकेचा प्रश्न आहे, परंतु गरिबांच्या वस्तीमध्ये गरिबांचं शिक्षण कायम राहायला पाहिजे आणि ह्या वास्तूचा उपयोग शिक्षणासाठीच झाला पाहिजे. यासाठी बी डी भालेकर शाळा बचाव समितीच्या वतीने आजपासून धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. नाशिककरांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन ही ऐतिहासिक वास्तू वा वाचवण्यासाठी आणि शिक्षण गरिबाचं कायम राहण्यासाठी सहकार्य करावं, मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करतो. महाराष्ट्र शासनाने, महानगरपालिकेने भूमिका घेऊन जाहीर करावं की या जागेवरती आम्ही शैक्षणिक वास्तूच उभी करू. हा शब्द जोपर्यंत लेखी देत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहणार आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, नाशिक.